ADITYA THACKERAY यांच्या संदर्भातल्या आरोपांनंतर राणे आणि ठाकरेंच्या शिवसेनेत चांगलीच जुंपली आहे. दिशा सालियन प्रकरणामध्ये ADITYA THACKERAY यांचं नाव समोर आलं. राणेंकडून प्रचंड गंभीर आरोप या सगळ्या संदर्भात झाले आणि आता या सगळ्याबाबत आता राणेंनी सुद्धा काही खुलासा केलेला आहे. NARAYAN RANE यांनी याबाबत खुलासा केलाय. आदित्यचं नाव न घेण्यासाठी उद्धव ठाकरेंनी मला फोन केला असा दावा NARAYAN RANE यांनी केलाय. तर आदित्य संदर्भात NARAYAN RANE यांनी जे दावे केले ते संजय राऊतांनी मात्र खोडून काढले. नारायण राणेंना उद्धव ठाकरेंनी कधीही फोन केला नाही असं राऊतांनी म्हटलंय.
नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे. तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्यचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला. मला उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तर मी अमुक ठिकाणी अमुक ह्याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाहीये.
NARAYAN RANE हे कशाच्या आधारावरती अशा प्रकारची वक्तव्य करतायत इतक्या वर्षानंतर, ते समजून घेणं गरजेचं आहे. काय त्यांना त्यांची प्रकृती बरी नाहीये का? पण माननीय उद्धव ठाकरे आणि मिलिंद नार्वेकर जे आता सध्या आमदार आहेत, त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की अशा प्रकारची कोणतेही संभाषण फोनवर झालेलं नाही. NARAYAN RANE यांना जेव्हा अटक केली, त्यांनी जेव्हा मुख्यमंत्र्यांवरती जे भाष्य केलं, त्यानंतर त्यांना जी अटक केली, तर त्यांच्यासाठी त्यांच्या कुटुंबातून फोन आले होते उद्धव साहेबांना, जरा सांभाळून घ्या, त्यांची प्रकृती बरी नाही, त्यांना काही विकार आणि त्रास आहेत. आणि त्यानंतर संध्याकाळी उद्धव साहेबांनी त्यांना पोलिसांना सूचना देऊन त्यांना सुटका करायला लावली.
बघा, गेल्या 16 वर्ष ह्या कचऱ्याला मी कधी उत्तर देत नाही आणि माझं तेच काम आहे की यांना उत्तर द्यायचं नाही, कारण यांना पगारच माझ्यावर काही घाण आरोप करायला मिळतो. आपण आधी पाहिलं असेल, माझ्या परिवारावर असेल, वडिलांवर असेल, पक्षावर असेल, 16-20 वर्ष, आता किती वर्ष झाली त्यांना सोडून, तरी मनातून काही आम्ही उतरत नाही त्यांच्या. बोलू दे, बोलत राहू दे.